वारीच्या वाटेवर वाखरी या ठिकाणी उषा काकू कराड आहेत, विश्वनाथ कराड यांच्या पत्नी. त्यांनी आळंदी ते वाखरी इथपर्यंत प्रवास जो आहे तो पायी चलत दिंडी सोहळ्यामध्ये या ठिकाणी केलेला आहे आणि वारकऱ्यांची मनोभावी सेवा करून महाप्रसाद देऊन या ठिकाणी ते आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आहेत. आळंदी ते वाखरीपर्यंतचा हा प्रवास जो आहे तो पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे तुमचा. काय भावना आहेत?
रामकृष्ण हरी. पाऊले चालती पंढरीची वाट. आम्ही आळंदीहून निघालो आणि माझी आता वारी 22वी वारी आहे. 22 वर्ष वारी करते मी. <laughs> त्याचे प्रत्येक वेळेला अनुभव वेगळे आहेत. आत्ताही निघालो आम्ही. वारीमध्ये पहिली गोष्ट, चालताना देवाचं नामस्मरण घेतल्यामुळे मन प्रसन्न राहतं. अनेक प्रकारच्या लोकांमध्ये मिसळलं जातं. कोण श्रीमंत, कोण गरीब, कोण गोरा, कोण काळा हा विषय नसतो. सगळे अगदी एकमेकांशी मिसळून चाललेले असतात. अगदी कोणाचा कोणाला हेवा दावा नाही, काही नाही.
या अगोदरची तुम्ही वारी पाहिली असेल आणि त्या पालखी सोहळ्यामध्ये चालला असताना, मात्र या वर्षीचा वेगळा अनुभव काय?
यावर्षी गर्दी भयंकर झालेली आहे, पण लोक येत आहेत, श्रद्धेने येत आहेत, आवडीने येत आहेत, पाहतात, अनुभव घेतात. आणि खरं तर आषाढीची वारी, आपल्या देशामध्ये अनेक सण आहेत, अनेक उत्सव आहेत, महाराष्ट्रातही अनेक उत्सव आहेत, पण पंढरपूर आळंदी आषाढीची वारी जी आहे हा एक वेगळा मोठा महोत्सव झालेला आहे. सगळ्यांना, श्रीमंतांना, गरिबांना, लहान मोठ्यांना आवडण्यासारखा झालेला आहे. आणि खरोखरच आषाढी वारीमध्ये मन शरीर स्वच्छ होतं.
या अगोदरची वारी पालखी सोहळे आपण पाहिले असेल, जसं की तुम्ही अनुभव सांगितला, मात्र या पालखी सोहळ्यामध्ये, या वारी सोहळ्यामध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये तरुण वर्ग आहे, तरुण वारकरी आहेत, महिला वारकरी आहेत, त्या कुठंतरी आता मोठ्या प्रमाणामध्ये दिसत आहेत.
छान. हो, पूर्वी महिला वारकरी दिसत नव्हत्या आणि तरुणही दिसत नव्हते, पण यावेळेला खूप तरुण मुलं मुली आहेत आणि महिला पण खूप आलेल्या आहेत, श्रद्धेने चालतात. पण त्याच्यापेक्षा वारीमध्ये सांगण्यासारखं असं आहे की गरिबांची वारी आहे. मी पाहिलं, मी दिंडीत पूर्वी चालायची, माऊलीच्या पालखीमागे पुढे चालत राहायची. अनेक वारकऱ्यांच्या पायात चप्पल नसायची, तुटकी चप्पल, त्याला ती चिंधी बांधलेली, पण ते एवढे श्रद्धेने चालायचे ना की कुठेतरी आपलं मन आपोआपच नतमस्तक होतं. गरिबी असली तरी श्रद्धा जी आहे, त्यांची भावना जी आहे ती अतिशय मनाला चुटका लावून जाणारी.
आम्ही आळंदी ते पुण्यापर्यंतचा प्रवास पालखी सोहळ्यामध्ये देवीघाटापर्यंत आम्ही केलेला आहे. मात्र तिथपर्यंतचे जे वारकरी आहेत, जे वारीमध्ये चालू देखील शकत नाहीत, त्यांनी देखील मोठ्या प्रमाणामध्ये वारकऱ्यांच्या फराळाची व्यवस्था असेल, वारकऱ्यांच्या जेवणाची व्यवस्था असेल, वारकऱ्यां जशी आपण म्हणायला की तुटकी चप्पल देखील घालून वारी हे वारीमध्ये चालत असतात.
नाही
मात्र काही वारकरी जे आहे ते चपला देखील घेऊन देतात. असा देखील एक वेगळं चित्र जे आहे ते वारीमध्ये पाहायला मिळालं
आहे. या 4-5 वर्षामध्ये हा बदल दिसतोय मला, की अनेक खाण्याचे प्रकार, चहा, कपडे, चप्पल हे सगळं वाटतात, केळी वाटतात आणि प्रेमाने श्रद्धेने वाटतात.
या वारीचा परिणाम जे आहे ते प्रत्येक घरी बसलेल्या माऊली भक्तावर देखील होतोय असं वाटतंय.
होतोय, होतोय आहे तो बदल.
वाखरी या ठिकाणी पाहिलं गेलं तर आपलं पूर्ण कराड परिवार जे आहे ते सकाळपासून जे आहे ते 8 दिवसापासून ही पूर्ण तयारी आहे, महाप्रसाद वगैरे तयार वगैरे करण्याची, पूर्ण इथल्या कार्यक्रमाचं नियोजन करण्याची. मात्र या वर्षीचा काय वेगळा अनुभव तुम्हाला इथला पाहायला मिळतोय?
इथे स्वच्छता वाटतीये यावर्षी, शिस्त आहे बऱ्यापैकी. बाकी हे नेहमीचंच आहे आमचं, जे संस्थेचं जे काम आहे ते नेहमीप्रमाणेच चाललेलं आहे. पण सरकारतर्फे स्वच्छता वाटतीये, शिस्त वाटतीये, पोलीस बंदोबस्त आहे आणि वारकरी तर आमचे शिस्तीतच चालतात.
धन्यवाद. वारीच्या वाटेवर या झालेल्या चर्चा, मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स आपल्याला मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र कराड कुटुंबीय जे आहे ते वारकऱ्यांच्या सेवेसाठी या ठिकाणी अहोरात्र काम करत असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया, आणखीन काही वेगळे अपडेट्स या वाखरी परिसरामधून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुमरिया, वाखरी.